दुपारी वेळ काढतो, सिमेंट लावायला, टचअप करायला येतो. बीड दौऱ्यात अजितदादांकडून अधिकाऱ्यांची कानउघडणी. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar हे बीड दौऱ्यावर आहेत. बीडच्या जिल्हा रुग्णालयाचा आढावा घेऊन उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री ajitpawar यांच्या दौऱ्याला सुरुवात झाली. नव्यानं उभारण्यात आलेल्या काही विभागाची अजितदादांनी पाहणी केली. काही नियोजित न झालेल्या कामावरून दादांनी डॉक्टरांचीच कानउघडणी केली. छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या जिथले तिथे ॲक्युरेट केल्या पाहिजे, तिथे पण काहीतरी झालं पाहिजे. एसीच्या खाली काय आहे, डॉक्टर म्हणतात सिमेंट व्यवस्थित लागलं नाही तर मी लावायला येतो, आज दुपारी वेळ काढतो, हे काम तुमचं नाही पी डब्ल्यू डीचे आहे, असं म्हणत अजितदादांनी अधिकाऱ्यांसह डॉक्टरांची पण कानउघडणी केली. आपण त्यांना पैसे देतो, काही चांगल्या कामावरून दादांनी कौतुक केलं, मात्र अधिकाऱ्यांना देखील झापलं. तुम्ही खास करून माझे पाहुणे नाहीत, कुणी बूट आणि चप्पल घालून आत यायचं नाही, असं म्हणत सकाळी अधिकाऱ्यांवर दादांचा पारा चढलेला दिसला.
चप्पल घालून बूट घालून कुणी येऊ नका. हे इथलं चप्पल घाला, तुमची चप्पल काढा. चप्पल संपल्या तर बाकीच्याने थांबा, दुसऱ्या टेंटमध्ये या.
ही आपल्याकडे इकोची व्यवस्था आहे. याच्यामध्ये हृदयाची सोनोग्राफी आपण करतो.
इथं काय ब- हे
कन्सल्टिंग
नाही नाही, असं काय झालं? कुणी काम केलंय? हा? नाही नाही, काम काम
पूर्ण मी केलं सर.
स्क्रू देखील मारला नाही. इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, तिथं स्क्रू नाही. कशा तुम्ही काम करता? हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे. आम्ही पैसे देतो, आम्ही फुकट काम करत नाही. आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा आहे, त्याच्यामुळं जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे. आम्ही कुणालाही पाच पैसे कुणाला मागत नाही. जे काही पैसे मंजूर करतो ते इथं खर्च करायचे असतात. तुम्ही इथंच बघा किती इथं आहे का स्क्रू, इथं आहे का स्क्रू?
ठीक आहे, मी करतो.
अंडर वर्किंग आहे तर मग कशाला मला उद्घाटनाला बोलवलं?
खोटं सांगू नका. हँड हँड ओव्हर केलेलं बिल्डिंग आहे.
ही पद्धत बरोबर नाही. मी ऍक्शन घेईल त्याच्यावर, नाहीतर ज्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल.
ठीक आहे. हँड ओव्हर हँड ओव्हर केलेलं इमारत आहे.
हे मी जे क- बघतो बारीक, मला हाऊस नाही.
असं थोडी सांगायचं की हँड ओव्हर झाला नाही आहे.
अजूनही फिनिशिंग कलेक्टर जरा फिनिशिंग यांनी ब- बाकी म्हणजे तसं चांगलं करण्याचा मनापासून प्रयत्न केलाय, पण अजून बारीक सारीक गोष्टी इथली सवयच नाही इथं कुणाला. हा बोला बोला, काय काय हे मशीन कसलं आहे?
हृदयाची जे सोनोग्राफी
बर,
ई सी जी नावाचं.
हा, आपण ते हे हे लावतो छातीला आणि मग नंतर ते
आणि प्रोब आहे, दोन्ही प्रोब आहेत, अडल्ट आणि पिडियाट्रिक, लहान मुलांचं पण.
थोडी यूज करतो.
खरं ना, चादर टाकताना पण ती अशी खोचून बिचून काही नाही, आपलं दिलं टाकून घ्या, या बघा, फिरता पण चला. काही म्हणजे कुणाला कुठलाच इंटरेस्ट नाही आहे. जो ॲक्युरेटपणा असतो, छोट्या छोट्या गोष्टी असतात, फक्त त्या जिथल्या तिथं करायच्या असतात. हो का, आता तिथं पण काहीतरी हे झालेलं आहे. इथं खाली काय झालं, इथं दिसतंय का? हे एसीच्या खाली काय आहे ते?
सिमेंट व्यवस्थित लागलं.
हां, ते मी लावायला येतो. मला मग आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो. हे काम तुमचं नाही, जे पी डब्ल्यू डीचे कुणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, ए सी यांची कामं आहे ती. त्यांना आपण पैसे देतो महिन्याच्या महिन्याला.
Bureau report, S B N Marathi, Beed.